नमस्कार. हिंदू नववर्ष दिनाच्या गुढीपाडव्याच्या सर्व सभासद, खातेदार बंधू आणि भगिनींना जनता सहकारी बँकेतर्फे माझ्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. आपणा सर्वांना सांगण्यास अतिशय आनंद होतो की जनता सहकारी बँकेने पंधरा हजार कोटी रुपयाचा व्यवसायाचा टप्पा अतिशय यशस्वीरित्या आणि बँकेच्या उच्च नीती नीतिमूल्यांना अनुसरून पार पाडलेला आहे. त्याबद्दल सर्व सभासद, ग्राहक, हितचिंतक, सेवक, संचालक या सर्वांचा मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो, धन्यवाद देतो. नुकतंच जनता सहकारी बँकेचं आणि एकूणच आर्थिक क्षेत्राचं आर्थिक वर्ष पार पाडलं. दोन हजार तेवीस आणि दोन हजार चोवीसची जर तुलना केली तर जनता सहकारी बँकेने चौदा हजार दोनशे कोटीवरून पंधरा हजार दोनशे कोटीच्या व्यवसायाचा टप्पा हा अतिशय उत्तम पद्धतीनं पार पाडला. यावर्षी अजून एक महत्त्वाची गोष्ट जर सांगायची ठरली तर मागील वर्षी बँकेला आठ कोटी रुपयाचा नफा आपण दर्शविलेला होता. त्यामध्ये उत्तुंग अशी भरारी घेत बँकेने अठ्ठेचाळीस कोटीपेक्षा अधिक रकमेचा म्हणजेच सहा पट हा जास्त पद्धतीनं नफा आपण या ठिकाणी दाखवण्यामध्ये यशस्वी झालेलो आहोत. याचबरोबर बँकेनं महत्त्वाचा आर्थिक दर्शकांमधला भाग म्हणजे भाग भांडवलात वाढ असेल, एन पी एमध्ये कमी करण्यात आपण यशस्वी झालेलो आहोत. या सर्व पार्श्वभूमीवर अमृत महोत्सवाची याच वर्षी सुरुवात झाली. अठरा ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस हेही या कार्यक्रमाला उपस्थित होते. त्या कार्यक्रमामध्ये बँकेच्या अध्यक्षांनी असा संकल्प केला होता की दर महिन्याला बँक काहीतरी सामाजिक उपक्रमाचं काम करेल आणि त्यास अनुसरून रक्तदान शिबिर असेल, विविध उद्योजकांना मार्गदर्शनपर मेळावे असतील, असे वेगवेगळी कामं आतापर्यंत बँकेने या ठिकाणी पूर्ण केलेली आहेत. बँकेने केवळ व्यवसाय वाढ न करता उत्तम ग्राहक सेवा देण्याच्या दृष्टीनं केंद्र सरकारच्या अनेक योजनांमध्ये प्रभावी अंमलबजावणी केलेली आहे. उदाहरणादाखल सांगायचं ठरलं तर बँकेने अटल पेन्शन योजनेमध्ये इतकी उत्कृष्ट कामगिरी केली की संपूर्ण भारतामध्ये अर्बन कोऑपरेटिव्ह क्षेत्रामध्ये जनता सहकारी बँकेचा पहिला नंबर आला आणि याची केंद्र सरकारने देखील दखल घेतलेली आहे. मागील वर्षाच्या सुरुवातीलाच आपल्या बँकेने कर्जामध्ये गुणात्मक सुधारणा करणं, त्याचबरोबर कर्ज नियंत्रण, उत्तम ग्राहक सेवा, जोखीम व्यवस्थापन आणि विशेष म्हणजे रिझर्व्ह बँकेला आणि केंद्र सरकारला अपेक्षित असलेलं उत्तम कॉर्पोरेट गव्हर्नन्स या ठिकाणी देखील बँकेने अतिशय उत्तम कामगिरी केलेली आहे. बँकेने आपल्या व्यवसाय वाढी करताना उत्तम कॉर्पोरेट गव्हर्नन्स व्हावं या दृष्टिकोनातून कॉर्पोरेट गव्हर्नन्सची सुद्धा पॉलिसी आपण फ्रेम केलेली असून त्याचप्रमाणे बँकेचं आता कामकाज चालू आहे हे सांगताना मला या ठिकाणी विशेष आनंद वाटतो.
आणि बँकेचा अठरा ऑक्टोबर दोन हजार चोवीसचा जो पंच्याहत्तर वर्षाचा सांगता समारोह आहे तो अतिशय यशस्वीपणे आणि दिमाखात पार पडेल याबद्दल माझ्या मनामध्ये तिळमात्र शंका नाही. पुन्हा एकदा गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.